आम्ही आलो इथं दाताच्या दवाखान्यामध्ये. मंडळीचा आमच्या दात काढायचा आहे, तर तिला काय वाटतं बघूया. दात काढायचं,
<laughs> नाही.
दाढ काढायची काय? हा, दाढ काढायची,
<laughs> हॅलो, नाही.
मग कशाला आलो दवाखान्यात?
हा, असू द्या, असू द्या, घ्या. हा, कसल्या त्या पैसे देऊ नका काय मात्र. हा, आणि काय म्हटलं तर म्हणा त्या वहिनी तुम्ही बघा म्हणायचं.
दाढ काढायची आहे. घरातनं चाललंय काढायची का नाही काढायची, काढायची का नाही काढायची.
हा हा
शेवटी दवाखान्यात पण आलोय. आता बघूया धाडस होते का. काय करा, काढायची दाढ?
नाही, धाडस तर काय होईना.
हा, दाढ सुजल्या.
आलो इथपर्यंत.
इथे पण आलोय. रात्री मला वाटते दोन बारा एक वाजल्यापासून दाढ दुखते आणि झोपून दिले नाही सगळ्याच घरात. लोकं उठवले, दाढ दुखत्या दाढ दुखत्या दाढ दुखत्या. घर सगळं घेतले डोक्यावर उठवलं तिने. मग आता आलोय दवाखान्यामध्ये. काढायची का? का सगळ्याच काढायचे दात? सगळे काढूया की?
नाही.
हां, जाऊया दवाखान्यात, डॉक्टरकडे जाऊया.
हा.
डॉक्टर दवाखान्याच्या वरती आहे. चल, दाढ तर काढायची आहे, पण असंच मनामध्ये दुख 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 चालले. अहो एवढंसं रक्त बघले की बेशुद्ध दुखते ती, आणि दाढ अख्खी दाढ काढायची काय सांगताय. हा, इथं क्लिनिक आहे. क्लिनिकमध्ये आता आम्ही आलोय. चला मॅडम, आत चला. मॅडम बावरलेत आमच्या बघा आतमध्ये आहेत का? चला, शेवटी दवाखान्यामध्ये आलोय. हॉस्पिटल मोठे इकडे चालले. केस पेपर तुमचा पहिला काय? ठीक. अजून एकदा विचारतो, काढायचा की दाढ? हा,
नाही.
अजून कन्फर्म नाही दाढ काढायचे का. केस पेपर काढलेला मागच्या वेळेस
गोळ्या औषध त्यांच्याकडे काहीच नाही. पित्ताची गोळी
मॅडम आहे तिथे. काढायचं दाढ काढायची
हा.
त्यांना देतो.
नाही दुखत नाही.
बघा, असं
दुखते. काढताना नाही दुखत.
काढताना दुखत नाही, दुखली पाहिजे असे. सगळेच काढतात दात काढून टाकूया आता, सगळेच काढून टाकूया. खरंच काढायचं?
हम्म. आता बघू.
अहो इथपर्यंत अजून तयार नाही.
हो.
सहाशे पंचवीस सहा बाकी रेग्युलर द्यायचं. फक्त पित्ताची गोळी देऊ नका.
ठीक आहे. पाठीमागच्या वेळेला आम्ही इथून पाठीमागे गेलोय, दात काढायचं नाही म्हणून. तर परत दाढ दुखायला लागले आणि परत आता इथं आले आम्ही. तू कन्फर्म आहे ना काढायची?
हा.
बघूया दाढ काढल्यानंतर रिॲक्शन काय असेल बघूया.
हम्म.
कसं वाटते दवाखान्यात? बरोबर वाटते?
भीती वाटते.
भीती कशी भीती? आईस्क्रीम देतो की
नाव सांगा हो.
दाढ दे.
सोनाली सचिन.
ठीक आहे. Best of luck, best of luck, best of luck.
हा. नको आम्हाला.
दाढ काढायची बघा, बेस्ट ऑफ लक सगळ्यात बेस्ट ऑफ लक.
बस.
गेले बघा आतमध्ये. ठीक आहे, तो दाढ काढून आल्यानंतर बघूया काय रिॲक्शन असेल तिची. हॉस्पिटल मस्त आहे, प्रसिद्ध आहे आणि सुखसोयी भरपूर आहे हॉस्पिटलमध्ये. तुम्ही आता पाहिलं असेल, भरपूर मशीनी आतमध्ये आहेत. ठीक आहे, बघूया आता बाहेर आल्यानंतर काय रिॲक्शन असेल तिची. मॅडमच्या आत बसली वाटते दिसते. काय म्हणजे माणसं बघा कशी राव, दाढ काढलेली सुद्धा कळली नाही. कसं वाटतं? एक साईडची इस्टेट आता गमवून बसली.
खरंच इस्टेट आहे बरं का दात नाही.
हा इस्टेट आहे ते.
माझं सुद्धा राव लय काढ, काय सांगायचं.
आता भाकरी कुस करून द्यायला लागते वाटतं.
नाही नाही, बाकी फोर्स करून द्यायला लागत नाही सोडा.
त्या आजीच्या तर दोन दाढ काढले,
पण ते कसं
आमची ती एक काढली.
ते इस्टेट खरंच इस्टेट
इस्टेट अहो करोडची इस्टेट आहे ती, गमवली लाख
नाही खरंच. काय मला सांगायचं, करोड रुपये दिले तर काय नवीन दात येणार आहे
येणार आहे का? आता ऐकत नाही तर काय. दाढा काढायची हौस, कुस्करून भाकरी खायची हौस
काय? नाही नाही, वेदना कशा होते तुम्हाला माहिती आहे तुमची?
नाही माहीत, आपण सोसायला पाहिजे.
अहो मेंदू काय स्वस्त आहे, नको वाटत.
काय अनुभव काय काय?
मी अनुभवलंय, मी अनुभवलंय.
अहो दोन दिवस मी अनुभवते, झोपून दिला नाही आम्हाला घरी.
होय, अहो त्यांना कसं होत असेल?
ह्यांच्यापेक्षा आम्हाला त्रास जास्त.
हां,
इथं दुखतंय, इथं दुखतंय, इथं दुखतंय, दाढ काढायची कसं वाटतंय?
हम्म.
रूट कॅनल एक मॅम इस्लामपूरला केलं मॅडम. हां, मग ते आता ते दुखायला लागलं म्हणून म्हटलं आता शरीरात दाखवा, इस्लामपूरला कसं जायचं, मग साहेब पाटील साहेबांना दाखवावं.
लय वाईट. अहो पहिली भूल चढलीच नाही.
आमच्याकडे काही घेऊन वगैरे औषध पण आहे.
बायकोमध्ये तुम्ही इथंच थांबा, जाऊ नका असा. खरंच अनुभव छान होता ना दाढ काढायचा अनुभव. तुम्ही पहिले काढले का? पहिल्यांदा दाढ कोणी कोणी काढले सांगा? पहिल्यांदा. हो, पहिल्यांदाच काढले. बाकी सगळे दात चांगले आहेत. दात गेला मग रडते का दा दुखते मग रडतेस?
हम्म.
दुखते मग. हां, म्हणजे चांगला दात गेला तिचा म्हणून ती रडते.
नाही.
मित्रांनो, दाढ काढू नका खरंच.
आता काय नाही, नाही नाही नाही.
दात चढते दारुड्या माणसाला भूल चढत चढते चढत नाही.
चढती. चढत नाही.
दारुड्या माणसाला भूल चढत नाही. बायको म्हणते काय मी काय दारू पितो काय मग माझी चढले नाही.
<laughs>
अहो दोन इंजेक्शन दिले भुलीचे राव.
काय खरं नाही. कसं वाटतंय?
हम्म.
दाढ काढली बरं का शेवटी मॅडमच्या आमच्या. आता आईस्क्रीम द्यायचं बाळाला. काय सांगायचं तुम्हाला, आईस्क्रीम एक खायला द्यायला पाहिजे बाळाला. इस्टेट अहो, इस्टेट घालवली त्यानं. दात म्हणजे आपल्या शरीराची इस्टेट आहे एक प्रकारची.
हम्म.
करोड रुपये द्यावून सुद्धा ओरिजिनल दात बसवता येत नाही.
हम्म.
बघा कसं वाटलं? हा, दवाखान्यात आम्ही आता खाली आलो. काय वाटतं?
हम्म.
हा, कसं वाटलं दात काढलं?
परत दुखायला लागल्यावर काय करायचं?
नाही, परत दुखायला बघू घे, पण दात काढले आता कसं वाटलं म्हणजे? हा,
नको नको.
दाढ काढली शेवटी बरं का. नको नको म्हणताना सुद्धा दाढ काढली. आता आईस्क्रीम द्यायचं बाळाला खायला.
हम्म.
दहा रुपये द्यायचं, वीस रुपये द्यायचं,
हम्म.
पाच रुपयाचं आईस्क्रीम.
हम्म.
हा, पन्नास रुपयाचं बायो.
हम्म.
आज साडेसातशे रुपये घेतले की आता दाढला.
हम्म.
आणि आईस्क्रीम पन्नास रुपये मी द्यायचं. बरं ठीक आहे, देऊ आईस्क्रीम खायला. ठीक आहे.
त्याच्या भूल न करण्यापेक्षा मी जावावे.
हा
भूल न करणाऱ्यापेक्षा मी जावावे का?
हा, अहो बोलत चढली नाही, <laughs> दाढ उपसली अर्ध्या लागली ओरडायला.
<laughs>
इथं थांबा, इथं थांबा, जाऊ नका असं तुम्ही जाऊ नका आता माझ्यापाशी थांबा. आता जणू काय इथं तर सगळे दात सगळे काढून घेतात तोंडात कोणास. पण नंतर डॉक्टरांनी भूल दिली आणि शेवटी दाढ काढलं.
हम्म.
छान ट्रीटमेंट पण छान आहे, मस्त आहे. आणि तिचं ते सिस्टम जे आहेत भरपूर आहेत लोक, म्हणजे छानपैकी एकदम मस्त आहे ना.
हम्म.
कॅम्प्युटर सिस्टम आहे, कॅम्प्युटरवरती चेक वर करून ना मस्तपैकी एकदम हे करतात, छान वाटलं. ठीक आहे, चला मग तर दाढ काढून आता जायचं घरी, आईस्क्रीम देऊ मॅडमना.
हम्म.
पाच रुपये.
हम्म. हम्म.
चला जाऊया काय?
हम्म.
जायचं? चला ठीक आहे, भूल उतरायच्या गोळ्या खाय.
भूल चढण्याची गोळ्या खायच्या तुला नाही परत सांगा.
हो हो हो, आता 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 झोप. आता संध्या आता संध्या आता संध्या झोप लागेल ना?
भूल चढायच्या गोळ्या खाल्लेल्या बऱ्या, नाही तर परत हा लागत.
हां, आम्हाला आम्हाला झोपून द्या संध्याकाळी.
दुखायला लागल्यापासून लागत नाही, दुखायला लागल्यापासून लागत.
ते तुम्ही तिकडे झोपा, आता गोळ्या खायचा पण आम्हाला झोपून द्या. ठीक, दोन दिवस जाऊ झोपून दिले ना, दाढ दुखत्या दाढ दुखत्या दाढ दुखत्या दाढ दुखत्या, काय करू काय करू.
लय दुखायला लागल्यावर खायचं.
ठीक आहे, चला ओके.
साई समर्थ.
श्री विश्वजित आयुर्वेदिक हे कुठलं वेगळं आहे.
हम्म.
ठीक आहे, चला ओके मंडळी. आणि बरं का, पहिल्यांदा दाढ काढण्याचा अनुभव काय असतो हे आमचा बायकोचा अनुभव तुम्ही तुम्हाला मी सांगितला.
वाईट वाईट वाईट.
वाईट वाईट म्हणते, पण शक्यतो करून ही इस्टेट आपली आहे, दाताची काळजी घ्या.
हम्म.
नाही खरंच आहे, एकदा काढली ना की पुन्हा नाही, मग म्हातारपणी भाकरी कुस्करून खायची पाळी येणार.
हम्म. हम्म. हम्म.
ठीक आहे, ओके, चला मग भेटू. आणि आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आमच्या या चॅनलला नक्की सांगा आणि लाईक करा.
पुढच्या वेळेस चालू ठेवायचं.
ओके, चला बाय बाय. चला बाय बाय कर, आभार आहे म्हणा तुम्ही. हां बोल की तोंडाला.
हम्म.
ठीक आहे, ओके, चला.